अरे भिकाऱ्यासारखा वर्गणी गोळा करून कारखाना उभा केलाय आणि म्हणतो कारखाना आमचा आहे. लाज वाटते का? लाज वाटते? हं? कारखाना तुमचा आहे, कोणाचं बंद करपायला गेला होता? किती गायांचं शान काढलं? हं? ए झुंगळे, हा किती बारी मोडल्या? हं? तुमच्या आईचा चोरांचा बाजार तुमच्या. आठ दिवस झाले मा बाप कारखान्यात पाट मारितोय ऊस घ्यायसाठी. आत्ताच घेतोय, मगच घेतोय, आत्ताच घेतोय. आता ऊस घेतो उडत आमच्या. हा
शेठ, अण्णांना फोन लावू का?
आता या अन्नाचा टान्ना तया त्याची आवला या शिंतू तसा तू काय बाजारणार आहे का माई? ज्या घेदारात तू बी लागला सांगायला. केंद्र सरकार एकोणतीसशे रुपये रेट देते आणि तुम्ही एकवीसशे रुपये देता. हा एवढं लुटा. अरे मेले का मड्या बांधून नेता.